आम्ही तर त्याला लगेच अटक करायला लावली.
कायदा आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, परंतु पोलीस मात्र या सगळ्यात अपयशी ठरताना दिसत आहेत. काय सांगाल?
बीड जिल्ह्यातलं पोलीस दल या जनरल याच्या म्हणजे बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदलण्यात यावं अशा प्रकारची मागणी मी आणि मला वाटतं एस पी हे त्यांच्या सबऑर्डिनेटवरती हे नवीन आहेत, नावही नवीन आहेत त्यांचं आणि नवीन आहेत. इतक्या नवीन अधिकाऱ्याच्या हातामध्ये हा असला आमचा एवढा खतरनाक जिल्हा कसा काय देण्यात आला काही कळत नाही. स्वतः हेडक्वार्टरला असताना तिथं जेलमध्ये हाणामाऱ्या होतात. हां, आणि आत्ता अंबाजोगाईला एक खून झाला म्हणताय, व्हिडिओ तयार करून मशिदीची घटना घडली म्हणजे अर्धमासलेची, हां त्याचाही व्हिडिओ काढलाय पठ्ठ्यांनी, जिलेटिननी ते उडवून देण्याचा प्रकार झाला आणि ते फुल टू नशेतले आहेत कार्यक्रम, त्याला काय कोणी त्याच्या पाठीमागे नाही काय नाही, पण फुल तरार असलेली लोक त्यांनी तो उद्योग केला.
अर्धमसला. हो, अर्धमत
अंबाजोगाईला खून झाला, परवा परळीला देशमुखचा खून झाला ना, डोक्यातच शिरसाळ्याला.
शिरसाळा.
आणि मग तिथला जो तो दहिफळे का काय नावाचा अधिकारी त्याच्यावरती मी टीका केली, भास्कर केंद्रेवर केली, हां काही ठराविक सचिन सानप या यांच्यावरती केली. आतापर्यंत एस पीने केलं काय? इतके दिवस एस पी तुम्ही इथं आलेला आहात, मी नाही, मी टीका केली, अंजली दमानी यांनी केली पोलीस दलातल्या काही अधिकाऱ्यांच्याबद्दल, कर्मचाऱ्याबद्दल, त्याच्यानंतर मला वाटतं तृप्तीताई देसाईंनी केली. अजून जो कोणी बीड जिल्ह्याच्या या खून प्रकरणावर बोलतो त्यांनी सुद्धा पोलिसांची नावं घेतली. हे पोलीस अजून बी ज्यांच्यावरती तीनशे सात दाखल झाले आणि महादेव मुंडेच्या खुनाशी ज्यांचा संबंध आहे त्या आरोपींबरोबर भास्कर केंद्रे बैठका करून देत असेल तर हे किती वाईट आहे.
संतोष देशमुख यांचा खून होण्यापूर्वी एका महिलेकडून बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये त्यांना गोवण्यात येणार होतं अशी माहिती आली होती आणि त्या महिलेचा मृतदेह आहे कळंब इथं सापडलेला आहे. मृतदेह दोन दिवस एका रूममध्ये होता आणि त्याच ठिकाणी आरोपी जेवण करत होते, तिथं झोपले. तिसऱ्या दिवशी दुर्गंधी येत असल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काही पोलिसांशी बोलणं करून घेतले, माहिती घेतली?
हे मी बोललोय कळमशी, परंतु मी कालच म्हणलो होतो तुम्हाला की माहिती घेतल्याशिवाय बोलायचं नको. आत्ता जी टी व्हीवरती बातमी आलेली आहे ती बातमी अशीच आहे की पैशाच्या आणि छळाच्या बाबतीमध्ये काहीतरी त्रास दिल्यामुळं त्यांनी त्या व्यक्तीने त्या महिलेचा खून केलेला आहे. पण तीच महिला होती का, तर ती महिला नव्हती. तर कळंबची महिला कोण ही शोधून काढा अशी मी एस आय टीकडे मागणी करणार.
दमानिया यावरच म्हणाल्या की बीडच्या शरदचंद्र पवार गटाचे जे खासदार आहेत त्यांनाही असंच फसवण्यात येणार होतं महिलेला पुढे घालून.
नाही, मला नाही वाटत असं. बजरंगला नाही, मी त्यांच्याबद्दल बोलणं उचित होणार नाही.
एक एक अण्णा, एक फोटो व्हायरल फोटो आले फोटो आले विष्णू चाटेच्या फेसबुकवरचे जे फोटो आहे त्यानुसार पाच डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेची शेवटची भेट झाली मुंबईत.
अण्णा, गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही विविध मुद्द्यावर लढा देत आहे.
वाल्मिक कराडच्या भेटीआधी विष्णू चाटे धनंजय मुंडेंना भेटला होता आणि ते फोटो त्यांनी त्या अकाउंटवर टाकले. सहा तारखेला मर्डर झाला, ए, वाद झाला. सात तारखेला विष्णू चाटे पुण्यात होता, ते पण फोटो आले. आठ तारखेला बैठक झाली आणि सुदर्शन घुलेची आणि विष्णू चाटेची हॉटेलवर. नऊ तारखेला हत्या झाली. ही सगळी लिंकिंग या सगळ्या एकमेकांशी जोडले जाते आणि फोटो आहे आता
शंभर टक्के शंभर टक्के आहे. म्हणून तर आम्ही म्हणतो की आत्ताचं जे चार्जशीट दाखल झालेलं आहे हे फायनल चार्जशीट नाही, हे प्रिलिमिनरी चार्जशीट आहे आणि अंतिम चार्जशीट दाखल करण्याचा अधिकार एस आय टीनं त्यांच्याकडे राखून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये हे सगळं यावं. ते दोन अधिकारी बी आहेत ना, राजेश पाटील आणि तो दुसरा का महाजन, हे दोघं बी माझ्या मते हे दोघं जण शंभर टक्के होणार आहे. आणि कोणाकोणाच्या भेटी झाल्या, कोणी कोणाचे फोटो झाले, कोण कोण तिथं कोणाला भेटलं, हे तुम्ही जसं माहिती सांगतायत ही धक्कादायक आहे ना माहिती.
विष्णू विष्णू
ही माहिती माझ्याकडे आतापर्यंत नव्हती, मी हे कबूल करतो. मी कशातनं पुढं आली का फेसबुक व्हॉट्सअपवरून?
फेसबुकवर फोटो.
हां, आता फेसबुक व्हॉट्सअपवरून बरंच उघडं येत आहे ना. ते आता काल जेलमध्ये मारामारी झाले की ते एक जण म्हणतो बाहेर बी ना अंदर बी काहीतरी, आणि ते बी बबन गीती ते फेसबुकवर टाकतो, बाहेर बी होंगा ना अंदर बी होंगा.
बबन गीते.
आणि लगेच दुसरा म्हणतो तू बाहेर आहे तो किधर आहे बाबण्या, मग आता इथे काय चाललंय या बीड.
अण्णा, हे फायनल
आणि हे फेसबुक किमान एस पीने तपासावा तरी, एस पी कडे आहे ना एस.
फायनल शेवटचा प्रश्न, शेवटचा फायनल चार्जशीट मध्ये आणखी नाव वाढणार तर मोठ्या आकाचं नाव वाढू शकतो, म्हणजे या भेटी गिटी पाहता.
मी त्याच्याबद्दल आता काहीच बोलू शकत नाही, पण काहीही होऊ शकतं एवढं माझं मत आहे.
ज्या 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 थोडंच नका जाऊ दे.
अण्णा, गेवराईत जे घटना घडली मस्जिदीत बॉम्बस्फोट झालेला आहे, त्या गेवराई आज बंद होता आणि त्याच्यात गेवराईच्या लोकांनी मागणी केलेली आहे युपीए अंत युपीए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा म्हणून.
असं काय होणार नाही विनाकारण. कशाचंही कशालाही मोका लावा, कुठं काय लावा. ते जे दोन आहेत आम्ही माहिती घेतलेली ते पूर्ण शंभर टक्के ते गव्हाने पेताड आहे ती, त्याच्या घरचे लोक त्याला जीव घालीत नाहीत. मी माहिती घेतली आमच्या इथल्या डिवाइस बिघड त्याचे, आणि ते डिटोनेटरचे त्या ह्याच्यात ते पहिलं काम करीत होतं. त्यांनी चार पाच ते घरी आणून ठेवलेले असतील मागे वर्ष सहा महिन्यापूर्वी. संदलमध्ये यांचा काहीतरी किरकोळ वाद झाला आणि आधीच पेताड त्याच्यात ते सागडे एक पेताड त्याला भेटलं आणि दोघांनी दारू पिऊन हे केलंय काय
हम्म.
रील काढली, रील काढली, त्यांनी तो उद्योग करण्याचा प्रयत्न केला मस्जिद उडवण्याचा.
हम्म.
पी एम एल एचा म्हणजे मोका लावा आणि हे लावा, हे मला काय आवडत नाही असं मला.
ज्या पद्धतीनं तुम्ही असं म्हणालात की बिश्नोई समाजाला माझ्याबद्दल भडकवण्यात आलं, माझा कट रचण्यात आलं, तर एक दुसरी बाजू म्हणून तुम्ही बिश्नोई समाजाला हे सगळं सांगणार आहेत का, सत्य काय आहे, किंवा लॉरेन्स बिश्नोईपर्यंत मेसेज पाठवणार आहेत का?
नाही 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 आता चौकशीत कोण नाही, लॉरेन्स बिश्नोई बिचारा, त्याचा आपला काय संबंध बरं का. आता कुठे आहे ती जेलातूनच फायर करू म्हणतो तिकडं, तिकडं आपल्याला काय त्याला जायचं बियचं बाबा, हे इथलेच बिश्नोई सांभाळात आम्हाला, तर तिकडं काय आला जायचं.
सहज
त्याच्यामुळं आपलं काही संबंध त्या ऑलरेडी त्याचा संबंधच नाही ना काही. ज्या गोष्टीची जाहिरात केली गेली ते दाखवलं गेलं, हे एक दोन लोकांनी स्टेटमेंट केले ते बाकी सगळ्यांनी नाही.
नाही,
तिकडच्या मला वाटतं म्हणजे त्या खोक्याच्या त्या हानमारीच्या प्रकरणाबद्दल बोलले, तिथं त्याचं काय सापडलं, घर मोडलं, याच्या सगळ्या बातम्या आल्या. पण मी जे विषय म्हणतोय हा एका टिपिकल माणसानेच मांडला. टिपिकल माणूस, त्याचं नाव तुम्ही शोधा, माहिती आहे तुम्हाला, ते एकाच माणसाने सांगितलं.
मात्र ते बिश्नोई समाज
तर नंतर मग मात्र ते माणूस बोलला, निघून गेला.
टिपिकल म्हणजे टीपी का काय ते?
हा मग कोण आहेत? तेच आहेत, त्यांनी मांडला, ते निघून गेले. नंतर मग हे इकडं उपोषण करणारे कोण कोण होते काढा तेवढं व्हिडिओ काढा. आणि तिथं बिश्नोई समाज म्हणजे मेंटॅलिटी कोणती?
मात्र अण्णा,
अरे वागायचं कसं तुम्ही राजकारणात, कोणत्या पद्धतीला कोणत्या थराला चालले की तुम्हाला तुमच्या विरोधात बोललं की तुम्ही कोणाकडून तरी दुसऱ्याच्या हातून सुद्धा दुसऱ्या माणसाचा काटा निघाला पाहिजे, इथपर्यंत मानसिकता तुमची गेली.
एवढं एवढं मोठं कटकारस्थान कशामुळे रचलं जातं, एवढं षडयंत्र कशामुळे रचलं जातं असं तुम्हाला वाटतं?
बिश्नोई
नेमकं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पुढे आले.
संतोष देशमुख, संतोष देशमुख दुसरं काय कारण? संतोष देशमुखच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभं राहिलं आणि शेवटपर्यंत राहणार.
ओके.
जोपर्यंत हे जो लोक आहेत, चॅलेंज आहे आम्हाला माहिती कोणतं, हे शेवटपर्यंत यांना त्या दरवाजापर्यंत जल्लादाच्या तिथपर्यंत नेऊन घालणं हे दिव्य आहे, आम्हाला माहिती आहे बरं का. परंतु तिथपर्यंत आम्ही शंभर टक्के संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर राहणार.
गेल्या तीन महिन्यांपासून म्हणजे तुम्ही
पण ही मेंटॅलिटी बघा ना तुम्ही. आणि मध्ये आता मी थांबलो होतो ना, मी बोलायचं थांबलो होतो, हे थांब त्याचा नंगानाच यांचा चालला होता तरी बी मी थांबलो होतो. मला काय उत्तर देता येत नाहीत का? बाकीचे लोक नाहीत का माझ्याकडे? हे बोलायला तुमच्याकडे दहा वीस लोक आहेत, माझ्याकडे तेवढे बोलायला लोक नाहीत का? तुम्ही तुमच्याजवळ लाखो असतील तर आम्ही बी ऐंशी पर्यंत आहेत ना.
अण्णा,
हा
आता बदनामीपासून विषय जीव घेण्यापर्यंत गेलाय का?
मागच्या आठवड्यात
का अशा पद्धतीने कट रचणार?
मग शंभर टक्के ही मेंटॅलिटी वापरली गेलेली आहे. मी म्हणत नाही, तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून तुम्ही चेक करा आणि ते काढा ना. मी म्हणतो हे खरं आहे का नाही एवढं काढा.
मागच्या आठ दिवसापूर्वी चौधरी कुटुंबाने बीडमध्ये एक प्रेस घेतली आणि तुमच्यावरती आरोप केले की त्यांचं दोन मजली घर शेतातलं तुमच्या सांगण्यावरून ते पाडण्यात आलं.
चला, काही नाही, ते थकलेत आमच्यावर केसेस बिसेस करून, काही त्याच्यामध्ये राम निघाला नाही. हायकोर्टापर्यंत गेले. दोन एकर का
दोन मजली, दोन मजली.
दोन मजली घर.
दोन मजली घर होतं ते पाडण्यात आलं तुमच्या सांगण्यावर.
हा दोन मजली घर, ते चौकशीत आला असेल ना, तिथं पोलीस स्टेशनला जा ना.
अण्णा गेले.
पावसा पावसा पाण्याचे दिवस आहेत, तुम्ही त्या खोक्याला बिचारा म्हणलं, बेंटेक्सचं सोनं घालतो, घर उघड्यावर आलंय, त्या घराचं काही पुनर्वसन वगैरे कर.
अहो बिचारा, मी हे बघा, त्यांच्या बाबतीमध्ये मी आज इथे बोलत नाही, परंतु काइंडली इतर लोक काही माझ्याकडे आलते ते त्यांना मदत करतील बरं का. आणि मला ते जे दोन एक तिथे जाऊन बघा ना, तिथं घराचा परवाना आहे.
अण्णा, हे घरं पाडणे याच्यामुळे तुम्ही सरकारमध्ये आहात, सत्तेमध्ये आहात, घरं पाडण्यामुळे सरकारची बदनामी होत आहे.
अहो घरं कवा पाडले त्यांनी?
या खोक्याचं जे काही घर पाडलं,
खोक्याचं घर पाडलं तर
अकराला नोटीस आली, तेराला
हा काय
मी त्या अधिकाऱ्यांना
पाडलं.
हा.
मी त्यांना विचारलेलं आहे. ते मला एक दोन लोक म्हणले वरून हो आता, तर मी कुठून आदेश होता इथपर्यंत जाणार.